मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे आज साधारण मध्यरात्रीनंतर लोणावळा शहराच्या जवळ असलेल्या वाकसई गावात आगमन होणार आहे. त्यांच्यासोबत लाखो मराठी योद्ध्यांची फौज मुंबईकडे निघाली असून त्यांचा मुक्काम या ठिकाणी पडणार आहे. सोबतच या ठिकाणी जरांगे पाटील हे उपस्थित जनसमुदायाला संबोधित देखील करणार आहे. त्यांच्या मुक्कामासाठी आणि सभेसाठी तब्बल 130 एकर जागा साफसूफ करून तयार ठेवण्यात आली आहे. लोणावळा शहर आणि ग्रामीण भागातील सकल मराठा समाज कार्यकर्त्यांकडून या सभेसाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. या ठिकाणी लाखोंच्या संख्येने येणाऱ्या मराठा योद्ध्यांच्या सोयीसाठी 6 वेगवेगळ्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था, 200च्या वर शौचालये, आंघोळीसाठी स्वतंत्र व्यवस्था, पिण्याच्या पाण्यासाठी 100च्या वर पाण्याचे टँकर, लाखोंच्या संख्येने पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या, 4 वैद्यकीय कक्ष, 12 ॲम्ब्युलन्स, 18 ग्रामपंचायतीच्या कचऱ्याच्या गाड्या, सभेसाठी 600 हॅलोजन, 6 LED screen आणि 200पेक्षा जास्त भोंगे या ठिकाणी लावण्यात आले आहे.